नमस्कार मंडळी, मी ajita. आज आपण आलो आहोत रत्नागिरी नाचणे रोड पॉवर हाऊस जवळील गजानन महाराज मंदिरामध्ये. या मंदिराचं आवार प्रशस्त आहे. शिवाय सभामंडप, गाभारा, एकूणच मंदिराचा प्रशस्तपणा नजरेला पटकन जाणवतो. रमेश पांडुरंग सावंत यांनी आपल्या पूर्वजांच्या स्मरणाप्रित्यर्थ ही जागा मंदिरासाठी देऊ केली होती आणि गेली कित्येक वर्ष देसाई काका अध्यक्षपदाची धुरा अतिशय व्यवस्थित सांभाळत आहेत. मंदिराच्या अगदी जवळ इमारती नसल्यामुळे भरपूर सूर्यप्रकाश, खेळती हवा यामुळे इथे खूप छान वाटतं आणि काही अंतरावर अनेक घरं आणि वस्ती असल्यामुळे सतत जागही असते. मंडळी, या मंदिरातील गजानन महाराजांची मूर्ती आहे ना, ती पाहाल तर तुम्हाला एक क्षण असं वाटेल की स्वतः महाराज या मंदिरामध्ये बसले आहेत. अतिशय प्रसन्न आणि सुंदर सुबक अशी ही मूर्ती आहे. सकाळपासून संपूर्ण दिवसात अनेक भक्तजन या ठिकाणी येऊन दर्शन घेत असतात. गाभाऱ्यामध्ये प्रवेश करताना डाव्या हाताला मारुतीराया आहे आणि उजव्या हाताला गणपती बाप्पा आहे. मंदिराचा सभामंडप इतका प्रशस्त आहे की दर गुरुवारी कित्येक भक्तजन इथे आरतीला येतात तरी अगदी पुरेशी जागा असते. येथे कोणताही कार्यक्रम असू दे, उत्सव असू दे, इथे कितीही प्रचंड गर्दी झाली तरी प्रशस्त आवारामुळे सर्वजण सहज सामावून जातात. मंडळी, एक खूप महत्त्वाचं सांगू का? कित्येक स्त्रियांचं हे मंदिर म्हणजे माहेरघर आहे. गजानन मंदिर हे कित्येक स्त्रियांना आपलं माहेर वाटतं. अनेक वर्ष या स्त्रिया मंदिरामध्ये रोजच्या जात असल्यामुळे तिथे त्यांचं एक कुटुंब असल्यासारखं त्या वावरतात. रोजची आरती असू दे, गुरुवारची आरती असू दे, उत्सव असू दे किंवा कोणताही कार्यक्रम असू दे, अगदी घरी जितक्या मनोभावे, आनंदाने, प्रसन्नतेने एखादी स्त्री कार्यक्रमांमध्ये हिरिरीने भाग घेते ना, अगदी तसंच या मंदिरामध्ये या सर्वजणी मिळून देसाई काकांसमवेत प्रत्येक उत्सव खूप छान साजरा करतात. देसाई काका मंदिर कुटुंबाचे प्रमुख आहेत. त्यांना इथे येणारी प्रत्येक व्यक्ती सन्मानाने वागवतात आणि ते सुद्धा सर्वांशी प्रेमाने वागतात. माझ्या सासूबाई इथे नियमित जात असल्यामुळे हे वातावरण, हे मंदिर आणि येथील प्रत्येक व्यक्तीबद्दल मला विशेष आदर आणि प्रेम आहे. या मंदिरामध्ये जास्त करून ज्येष्ठ नागरिक हे रोजच्या रोज येतात. इथे येऊन थोडं एकमेकांना भेटून महाराजांची पूजा, आरती हे सर्व करत असल्यामुळे त्यांचा वेळही खूप छान जातो.
आणि या अशा मैत्रीपूर्ण वातावरणाची या वयात उलट जास्त गरज असते, बरोबर? मंडळी, एकूणच या मंदिरातील वातावरण अतिशय प्रसन्न आणि खूप सुंदर आहे. त्यामुळे प्रत्येकाला इथे यायला खूप आवडतं. दररोज संध्याकाळी 5 वाजता इथे आरती असते. शिवाय गुरुवारी मोठी आरती असते. वर्षभरात इथे बरेच उत्सव आनंदाने साजरे होत असतात.
भावे चरण कमळावरी केला केले षोडश देवा षोडशोपचारे रामानंद जीवन मुक्त काया संसारी देवा भगवान सद्गुरुनाथा माझ्या पंढरीनाथा भावे चरण कमळावरी केला गाळणी सुतांगण पाळी भावे त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव सर्वं देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा.
मंडळी, आवडलं ना तुम्हाला हे मंदिर? जेव्हा कधी रत्नागिरीला तुम्ही याल, या मंदिराला निश्चित भेट द्या. गजानन महाराज भक्तांसाठी हे मंदिर म्हणजे एक पर्वणी आहे. मंडळी, या मंदिराच्या आवारातच नवग्रह मंदिर आणि त्यामध्ये नवग्रहांची प्रतिष्ठापना हा सोहळा गेले 3 दिवस सुरू आहे. माझ्या पुढील ब्लॉगमध्ये तुम्हाला संपूर्ण सोहळा पाहायला मिळेल. गेले 3 दिवस हा संपूर्ण परिसर या भक्तिमय वातावरणामध्ये अगदी रमून गेलेला आहे. मंडळी, 18, 19 आणि 20 फेब्रुवारी असे 3 दिवस गजानन महाराज प्रकट दिन हा सोहळा इथे संपन्न होणार आहे. तरी सर्वांनी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्या. मंडळी, रत्नागिरी ST स्टँडपासून अवघ्या 10 मिनिटांच्या अंतरावर, शिवाय मारुती मंदिरपासून अवघ्या 4 ते 5 मिनिटांच्या अंतरावर हे मंदिर आहे. या सोहळ्यासाठी अवश्य या. Thank you, thank you so much.